नमस्कार, मी तुमचा सर्वांचा लाडका तानाजी कांबळे. आपण लवकरच तुमच्यासाठी वेब सिरीज घेऊन येत आहेत, धांगड धिंगा. हे आपले ॲक्टर.
मी ॲक्टर आहे, अशोक स्वामी सावंत, कोलूचा ॲक्टर आहे. मी सर्वांच्या सेवेसाठी उद्या धांगड धिंगा हा सिरियलमध्ये घेऊन येत आहे.
काय शामराव, काय चालू आहे?
काय नाही, निवांत आहे.
बरोबर, जर्सी बिर्सी लय केले.
मग जर्सी केले की काय तर दूध डेअरी करा म्हणतो या.
होय.
तुमचं तुमचा करा, काय तर दोन करा म्हणतो या.
हा हा
म्हणून जर्सी केले की लय.
बर बर
मग तुमचं कसं काय चाललं? बरं दिवसात नाही भेटला.
होय होय.
हा.
आज तो असंच फेरी मारायला बघितली, जर्सी लय केली.
हा. असं आहे होय.
हा.
ते नाही का काय दूध डेअरीचा ओपन करावं म्हणतो, काय तरी वैरण आहे का ते आज आहे तुमच्या नाही म्हणल्यासारखं झालं.
हा हा हा.
काय शिल्पा, सकाळ सकाळ?
चालू आहे शेताकडे.
हा.
कवटी घेऊन.
असं आहे होय.
हा.
आणि काय काम काढलंय?
लागण करावं म्हणतोय.
आणि कशाची?
उसाची.
असं आहे होय.
हा.
हा, हा.
एकीकडे उजळतोय, एकीकडे लागण करावं म्हणतोय.
हा, हा. हा, हा. मग चेअरमन जाऊया कारखान्यावर, तेवढंच काहीतरी हातपाणी भेटेल.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, मग संध्याकाळी, उद्या संध्याकाळी या मीटिंगला आपण.
बर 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 हा, हा.
जाऊया आपण.
गावात काय वाजतंय मग?
गावात काय होती, हरवणारी आहे ती डांगण धिंगाणं, डांगण धिंगाणं, डांगण धिंगाणं, डांगण धिंगा असलं चाललंय त्यांचं.
होय.